या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. एका झाकण नसलेल्या नाल्यामध्ये पडून चौदा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. डोंबिवली पश्चिमेकडील गोपी चौक परिसरामधली ही हृदयद्रावक घटना आहे. जगदंबा मंदिरामध्ये भंडाऱ्याचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला हा मुलगा गेला असता हा सगळा प्रकार घडलाय. जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी तो नाल्याजवळ गेल्यानंतर तो थेट त्या नाल्यामध्ये पडला. या नाल्याचं झाकण गेल्या अनेक दिवसांपासून तुटलेल्या अवस्थेत होता आणि याच दरम्यान हा मुलगा या नाल्यात पडला. विशेष म्हणजे अग्निशमन दलाची टीम या घटनास्थळी दाखल झाली, बचाव कार्य सुरू केलं, मात्र त्या माध्यमातून सुद्धा मुलाचा शोध लवकर लागला नाही आणि शोध लागल्यानंतर तो मृतावस्थेत आढळला. त्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. तसंच अशा प्रकारे नाल्यावर झाकण नसल्यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत, त्यामुळे नागरिक सुद्धा आक्रमक झाले. बातमी अहिल्यानगर येथली आहे. अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर आक्षेपार्ह मजकूर झाल्यानंतर तिथे दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली, राडा झाला. आक्षेपार्ह मजकुरावरून अहिल्यानगरमध्ये त्यानंतर रास्ता रोको सुद्धा करण्यात आला. कोटला गावामध्ये आंदोलकांना आवरण्यासाठी शेवटी पोलिसांना नाईलाजाने लाठीचार्ज करावा लागला. लाठीचार्ज नंतर अहिल्यानगरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता पसरलेली आहे. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात पोलीस सुद्धा तैनात आहेत. तसंच कारवाईच्या सूचना सुद्धा जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिलेल्या आहेत. असदुद्दीन ओवेसी हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. ओवेसी विरोधामध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन पुकारलेलं आहे. ओवेसींना जिल्हाबंदी करण्याची मागणी यापूर्वी करण्यात आलेली होती. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या ओवेसींना इथे बंदी घाला ही मागणी करीत संघटना आक्रमक झालेल्या पाहायला मिळाले. एमआयएमचे असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या सगळ्या दौऱ्याला हिंदुत्ववादी संघटनानं तीव्र निषेध नोंदवलेला आहे. कोल्हापुरातल्या वागल चौक या ठिकाणी एमआयएम पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन होणार होतं, मात्र जे कार्यालय आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे ते अनधिकृत आहे असं पत्र हिंदुत्ववादी संघटनांनी महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेनं तत्काळच ही जागा आहे त्या ठिकाणी कार्यालय होणार होतं ते बंद करावं अशा सूचना दिल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर इम्तियाज जलील यांना कोल्हापूर जिल्हा बंदी करावी अशी सुद्धा मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली. जर कोल्हापूर इथे त्यांना परवानगी दिली तर आम्ही याच बिंदू चौकी या ठिकाणी येऊन पंचमुखी मारुती मंदिराच्या ठिकाणी सर्वजण महाआरती करू असा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यावेळेस मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सध्या शारदीय नवरात्रोत्सव सर्वत्र सुरू आहे. धूमधडाक्यात हा उत्सव सुरू केला जातोय. गावोगावी इथे घटस्थापना केली जाते. त्याचबरोबरच राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसानं थैमान घातलंय आणि जनजीवन त्यामुळे विस्कळीत झालंय. महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती सुद्धा निर्माण झाली आणि लवकरात लवकर ही पूरस्थिती ओसरून सगळ्यांना अगदी त्यांचं सगळ्यांचं जनजीवन जे आहे ते पूर्वपदावर आणण्यासाठी सर्वत्र प्रार्थना सुद्धा केली जाते. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे साहेब यांनी शहापूर येथील विविध गावांना भेटी दिल्या. त्यावेळेस देवीचं दर्शन घेऊन त्यांनी याबाबत नागरिकांशी संवाद साधला. नवरात्र उत्सवानिमित्त किन्हवली जिल्हा परिषद गटाच्या दौऱ्यावर असताना किन्हवली येथील नवरात्र तसंच शीळ आणि शेलवली या तीन गावांना त्यांनी भेटी दिल्या. पावसामुळे त्यांना दौरा आटोपता घ्यावा लागला, मात्र प्रत्येक गावामध्ये मोठ्या उत्साहात त्यांचं नवरात्र मंडळांकडून स्वागत करण्यात आलं. त्यांच्या समवेत यावेळेस किन्हवली विभागाचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर बांगर माऊली, किन्हवली जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा परिषद उमेदवार अनिल गर्गे, भगवान बांगर, ज्ञानेश्वर दिनकर, शैलेश सोनार, राजा गर्गे, राहुल शेठ मोगरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बदलापूरमध्ये मनसैनिकांतर्फे परप्रांतीय फेरीवाल्याला बेदम चोप दिल्याचं पाहायला मिळालंय. मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल अपशब्द वापरल्यामुळे ही मारहाण करण्यात आली आहे. यावेळेस नागरिकांचा संताप पाहायला मिळाला. बदलापूर पश्चिम स्टेशनच्या परिसराजवळ नगरपालिकेकडे फेरीवाल्यांवर कारवाई केली जात असताना एका फेरीवाल्यानं इथे मराठी भाषा तसंच मराठी माणसाबद्दल शिवीगाळ करीत अपशब्द वापरले. त्यानंतर संतप्त झालेल्या लोकांनी त्याला मारहाण केली. नंतर हा परप्रांतीय फेरीवाला आहे, त्याने सगळ्यांची माफी मागितली. मात्र यावेळेस मोठ्या प्रमाणात मनसैनिक आक्रमक झाले होते आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.